आज आपण बघणार आहोत माझ्या सासूबाईच्या हातचं झटपटीत असं गाजराचं लोणचं. तर चला तर मग बघूयात.
त्यासाठी एक वाटी किस, एक वाटी चना डाळ, साखर, मीठ, हळद, हिंग आणि जिरं, लसूण फोडणीसाठी आणि कोथिंबीर आणि लिंबू, तेल लागणार आहे. आपण सुरुवात करूया. बोला. एक वाटी गाजराचं किस, चना डाळ, हळद, साखर, मीठ आणि तळण्यासाठी फोडणी देऊ आता आपण. दोन लसूण टाकायचं, जिरं टाकायचं आणि हिंग टाकायचा. लिंबूचा रस, हे लोणचं 2-3 दिवस खाऊ शकता, चांगलंच राहते. हे थोडंसं झाकून ठेवून एखादा तास असंच राहू द्यायचं, नंतर एक तासानंतर तुम्ही खाऊ शकता.